पाटापांगरा येथील तपोवनकडे जाणारा रस्ता हा अर्धवट स्थितीत बांधला गेला असून या कामाची गुणवत्ता ही निकृष्ट दर्जाची असल्याची बाब समोर आली आहे. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील पाटापांगरा येथे श्री संत महर्षी स्वामी सच्चिदानंद उर्फ चित्र ऋषी महाराज संस्थान असून या ठिकाणी श्री बालयोगी गुणवंत महाराज आश्रम आहे. पाटापांगरा गावापासून काही अंतरावर हा आश्रम आहे. मुख्य रस्त्यापासून आश्रमाकडे जाणाऱ्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आले. मात्र हा रस्ता मुख्य रस्त्यापासून न करता अंदाजे पन्नास ते साठ फूट अंतर सोडून करण्यात आले आहे. याबाबत चित्रऋषी महाराज संस्थानच्या उपाध्यक्षांकडून आक्षेप घेण्यात आला. रस्त्याच्या कामाची गुणवत्ता राखण्यात आली नसल्याचा आरोप करण्यात आल्याने याबाबतची सत्यता पडताळण्यासाठी Gtvnews marathीने श्री बालयोगी गुणवंत महाराज आश्रम परिसराचा आढावा घेतला. पाहूया Gtvnews मराठीचा हा ग्राउंड रिपोर्ट.
यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यात येणारा पाटापांगरा येथे पाटापांगऱ्याचा जो मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्यापासून अंदा अंदाजे थोडा एक अर्धा किलोमीटरवर तपोवन संत महर्षी स्वामी सच्चिदानंद उर्फ चित्रऋषी महाराज संस्थान बालयोगी गुणवंत महाराज आश्रम आहे. या आश्रमाकडे मुख्य रस्त्यापासून जाणारा रस्ता हा डांबरी हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो हा मुख्य रस्ता आहे आणि हा मुख्य रस्ता या स तपोवनला जोडणारा आहे. तर हा डांब आपला कॉन्क्रीट रस्ता करताना हा मुख्य रस्त्यापासून न घेता हा बा थोड्या दूर अंतरावरून घेण्यात आलेला आहे आणि मुख्य रस्त्यापासूनच्या रस्त्याची काय दुर्दशा आहे आपण आता पाहू शकता. इथे हा जुना सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे ज्याचे गज वरती आलेले आहे आणि जाण्या येण्यासाठी किती त्रास होत असेल हे आपण ह्या दृश्यात पाहू शकता. हे सगळे गज वरती आलेले आहे आणि बराच दूरपर्यंत हा रस्ता आहे त्या स्थितीतच ठेवलेला आहे. परंतु जे या रोडचं इस्टिमेट आहे ते इस्टिमेट हे मुख्य रस्त्यापासून आहे, परंतु मुख्य रस्त्यापासून या रस्ता बा बांधण्यात आलेला नाही. याचं कारण काही समजू शकत नाही आहे. तर हा अर्धवट रस्ता बांधला गेलेला आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे हे गज निघालेले आहे आणि हा मुख्य रस्त्यापासूनचा आलेला रस्ता आहे हा, जो तपोवन मठाकडे चाललेला आहे. परंतु हा रस्ता इथून न बांधता या ठिकाणावरून बांधण्यात आलेला आहे.
आपण पाहू शकता का हा जो रस्ता आहे हा सिमेंट रोड या ठिकाणपासून बांधण्यात आलेला आहे, मुख्य रस्त्यापासून बांधण्यात आलेला नाही आहे. आपण पाहू शकता इथं सार्वजनिक बांधकाम विभाग यवतमाळचं बोर्ड लागलेला आहे, ज्याच्यामध्ये मौजा पाटापांगरा येथे मुख्य रस्ता ते गुणाजी महाराज मंदिरपर्यंत सिमेंट रस्त्याचे बांधकाम करणे असा मजकूर याच्यावर नमूद केलेला आहे. कामाची किंमत पाच लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये इतकी दिलेली आहे. काम हा रस्ता काम सुरू झाल्याचा दिनांक सहा एक पंचवीस दिलेला आहे आणि हा काम करण्याचा कालावधी हा तीन महिन्यापर्यंत आहे. मात्र हा रस्ता फार कमी कालावधीत बांधल्या गेल्याचं इथं आल्यावर दिसून येत आहे आणि तो पण रस्ता पूर्ण बांधला गेलेला नाही आहे. हा अर्धवट ठेवलेला रस्ता आहे. आता हा अर्धवट आहे. कामाची क्वालिटी आपण पाहू शकता. हा कामाची क्वालिटी आत्ताच ही, ही कामाची क्वालिटी आपल्याला दिसून येत आहे का कशा प्रकारे या रस्त्यामध्ये निकृष्ट दर्जा केलेला आहे. आता आपण तपोवन आश्रमाच्या रस्त्यावर आहोत. या ठिकाणी या आश्रमाचे उपाध्यक्ष आज आपल्या सोबत आहे. आपण बाकीची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. इथे तर हा जो रस्ता आहे हा रस्ता बांधतेवेळी आपण इथं होता का?
नाही साहेब, आप म्हणजे आम्ही माहूरला गेलो होतो, पालखी होती त्या दिवशी आणि त्या त्या पाच सहा दिवसाच्या पिरियडमध्ये त्यांनी हा रस्ता पूर्ण करून घेतलेला आहे.
इस्टिमेटमध्ये जसं हे बोर्ड लावलेलं आहे, ह्या बोर्डात असं म्हटलेलं आहे का मुख्य रस्ता, तर मुख्य रस्ता ते गुणाजी महाराज मंदिर पर्यंत हा रस्ता झालेला आहे का?
नाही झालेला आहे, कारण मधातूनच हा त्या मुख्य रोडपर्यंतही गेलेला नाही आहे आणि मठापर्यंतही गेलेला नाही आहे, मधातच झालेला आहे हा रोड.
आणि हे जो रस्ता बांधण्यात आलेला आहे ह्या रस्त्याची क्वालिटी तुम्हाला कशी वाटते?
निकृष्ट दर्जाचा रस्ता बनल्यासारखा, म्हणजे पांढरा पांढरा येऊन गेला आहे सिमेंट वगैरे आणि निकृष्ट दर्जाचा रस्ता बनलेला आहे.
हा रस्ता गुणाजी महाराजांच्या मठापर्यंत गेलेला नाही, तो अर्धवट आहे. तर याविषयी तुम्ही कोणाला काही विचारणा केली अधिकाऱ्यांना वगैरे?
नाही साहेब, आतापर्यंत तर केलं नाही,
परंतु हे इस्टिमेटमध्ये तर तो मठातच, मठ हा तिकडे आहे, तर तो अर्ध्यापर्यंतच त्यांनी नेलेला आहे, म्हणजे काम पूर्ण झालेलं नाही आहे.
काम पूर्ण झालेलं नाही आहे साहेब.
आणि कामाचा दर्जा
निकृष्ट दर्जाचं काम बरोबर झालेलं नाही आहे, निकृष्ट दर्जात झालेलं आहे.
आणि याच्या याच्यासाठी जो एक अ, सिमेंट, गज याचा वापर कसा झाला असं वाटते तुम्हाला?
खूपच कमी प्रमाणात झालेला आहे असं वाटत आहे, कारण बरं रोडच सांगत आहे पांढरा आला आहे, सिमेंट पूर्ण पांढरं पडलेलं आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे असं मला वाटतं.
तर आपण ऐकू शकता का कशा प्रकारे या ठिकाणी हे रस्त्याचं काम झालेलं आहे. या मठामध्ये असंख्य भाविक हे दररोज येत असतात, दररोज इथं हजेरी असते आणि हा भाग थोडा आतमध्ये असल्यामुळे इकडे ज्या काम करण्यात आलेलं आहे ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या कामाची उच्चस्तरीय चौकशी होणे आवश्यक आहे आणि हा अर्धवट का केला याचं उत्तर सुद्धा संबंधित विभागाला देणं आवश्यक आहे. आपण पाहू शकता की आपण कशा प्रकारे या इंटेरियलमध्ये कामं करतो आणि कसे दुर्लक्षित होते, त्याच्यामुळे हे असे निकृष्ट दर्जाचे कामं आपल्या विभागाकडून करण्यात येत आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहे यांनी या कामाची तात्काळ दखल घेऊन या रस्त्याची चौकशी करायला पाहिजे. हा रस्ता पूर्ण का केला गेला नाही हे सुद्धा पाहायला पाहिजे. आता जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. दिनेश गावत्रेसह Vilas Mahalle, G T V news Marathi.